नवघर जिल्हा परिषदेसाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे सोनाली गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज दाखल.
नवघर जिल्हा परिषद गटातून वंचित बहुजन आघाडीतर्फे सोनाली गायकवाड यांनी जिल्हा परिषद सदस्यपदासाठी आपला उमेदवारी अर्ज जोरदार शक्ती प्रदर्शन करत दाखल केला आहे. सोनाली गायकवाड सामाजिक कार्यकर्ते असून त्या वंचित बहुजन आघाडीच्या उरण तालुका उपाध्यक्ष तुषार गायकवाड यांच्या पत्नी आहेत.
सोनाली गायकवाड आणि तुषार गायकवाड यांनी एकत्रितपणे विविध सामाजिक उपक्रम राबवत गोरगरिबांच्या अनेक समस्या सोडवण्याचे कार्य केले आहे. उरण ते नवी मुंबई आणि मुंबईसाठी बेस्ट बस सेवा सुरू करण्यासाठी त्यांनी घेतलेल्या पाठपुराव्यामुळे उरण तालुक्यातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. Vitthal Mamtabade, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.